19 ऑक्टोबरला दलित साहित्यिक चळवळीचे भाष्यकार डॉक्टर मना वानखडे यांची जन्मशताब्दी अभिवादन सभा.
डॉक्टर मोना वानखेडे जन्मशताब्दीच्या निमित्तानं तो त्यांचा विचार प्रसारक संघ आहे, त्यांच्या वैचारिक वारशाचं जतन करण्यासाठी आणि तो पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी डॉक्टर वानखेडे यांचा नेमका वारसा काय, तर त्यांनी डॉक्टर बाबा
Of Dr. Mana Wankhede, who was very critical about the kind of a literature, Dalit literature which was being written.
एक जे मूळ होतं, बीज रोवलं जे, ते दलित साहित्य चळवळीचं बीज रोवणारे डॉक्टर मना वानखेडे हे 1966 सालापासून त्यांनी निग्रो साहित्य चळवळीचा अभ्यास केला आणि त्यानंतर मिलिंद चळवळ कॉलेजमध्ये जे बाबासाहेब आंबेडकरांनी नागसेन वन उभारलं होतं तिथे ते प्राचार्य होते आणि तिथे ब्लॅक पॅन्थरचा त्यांनी निग्रो लिटरेचर, काळी चळवळ त्याचा अभ्यास केला आणि त्यांनी दलित लेखकांना आव्हान केलं की तुम्ही त्यांच्याप्रमाणे बंडखोर लिहा. त्याप्रमाणे दलित साहित्याचे एक विद्रोह, दलित साहित्यातल्या विद्रोहाचं बीज रोवणार आहे, त्याचा आज वटवृक्ष झालेला आहे, भारताच्या नव्हे जागतिक पातळीवर गेलेला आहे. त्याचा कार्यक्रम रवींद्र नाट्य मंदिर येथे 19 ऑक्टोबरला सकाळी 11 वाजता आहे. आपण सगळ्यांनी यायचं आहे, तुम्हाला निमंत्रण दिलेलं आहे. आणि आपण देखील एक कार्यकर्ता, एक चळवळीतल्या आपली तुमची सगळ्यांची बांधिलकी आहे, मला माहिती आहे. तुम्ही देखील याचा प्रचार प्रसार करून सगळ्यांना जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊ. यामध्ये अध्यक्ष मी स्वतः आहे, अर्जुन डांगळे, या कार्यक्रमाचा डॉक्टर रावसाहेब कसबे आहेत, नंतर डॉक्टर प्रज्ञा पवार ह्या आहेत, डॉक्टर यशवंत मनोहर आहेत, डॉक्टर राजू नाईक आहेत आणि डॉक्टर राजकुमार हे हैदराबाद आणि दिल्ली येथे आहेत यावेळेस आहेत. आणि डॉक्टर एक दीपा पवार नावाची कार्यकर्ती आहे भटके विमुक्त समाजातली, तिने फुलादी बाया नावाचं जे आत्मचरित्र लिहिलं आहे, अत्यंत संघर्ष करून ती उभी राहिली आहे. तिला एक प्रतिकात्मक आपण स्त्रियांचा, स्त्री शक्तीचा सन्मान म्हणून तिचा सन्मान करणार आहोत. आणि संबंध डॉक्टर मना वानखेडेंचं जे डॉक्टर मना वानखेडे विचार प्रसारक मंडळ आहे त्याचे निमंत्रक ब्रिगेडियर शशिकांत दहात यांनी कारगिलच्या लढाईत मोठी जबाबदारी ब्रिगेडियर आहेत. डॉक्टर किरण जाधव हे देखील त्याचे एक संयोजक आहेत, ते माहिती लोकायुक्त आहेत, त्याचे संबंध औरंगाबादला असतात, IPS आहेत ते. ते डॉक्टर श्रीधर पवार हे देखील आहेत. आम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून काम करतो. आणि डॉक्टर मना वानखेडे यांचं कार्य आणि त्यांनी केलेली जी एक साहित्यामध्ये जी नवीन प्रवाह आला, त्याला जे बीजारोपण केलं आणि एक नवी लाट सुरू केली, त्याचं नव्या पिढीला माहीत व्हावं आणि त्यांच्या विषयी त्यांनी केलेल्या कार्यकर्तृत्वाचं कृतज्ञता व्यक्त करावी, त्यांचा गौरव करावा म्हणून हा समारंभ आहे. 11 तारखेला पु ल देशपांडे रवींद्र नाट्य मंदिर सभागृह नवीन झालेलं तिथे आपण सगळ्यांनी यायचं आहे. मी आता पहिल्यांदा डॉक्टर किरण जाधव यांना सांगतो की त्यांनी ते एक निवेदन आहे ते थोडक्यात वाचावं आणि त्याच्यानंतर ब्रिगेडियर डहाट हे त्याच्याविषयी कार्यक्रमाच्या संदर्भात सगळं नियोजन जे केलं ते त्याच्यावर बोलतो.